नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक 15 जानेवारी 2026. बघा ना कसं आहे, नवीन वर्ष सुरू झालंय आणि महिन्याचे 15 दिवसही संपलेच. कसं चाललंय हे दिवस? मित्रांनो, आज आपण आजच्या दिवशीचं राशी भविष्य बघणार आहोत. चला तर मग बघूया तुमचा कसा दिवस आहे आजचा आणि तुमचं आजचा दिवस कसं जाणार आहे, तुमचे राशी वाईज बघूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला दिवस एकदम उत्साह वर्ग राहील, म्हणजे दिवस एकदम छान जाईल. तुमच्या कामामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या करिअरमध्ये आजचं जे आहे तुम्हाला नवीन संधी लाभणार आहे. वरिष्ठांचे चांगले सहकार्य सुद्धा तुम्हाला लागतील. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. सगळं काही कुटुंब तुम्ही एकत्र येऊन आनंदाचं वातावरण राहील आणि आरोग्य हे खूप छान राहणार आहे. ऊर्जा चांगली भेटणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 9. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात धैर्य ठेवा, योग्य वेळेस यश नक्की मिळेल. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा अत्यंत लाभदायक दिवस आहे. म्हणजे तुम्हाला आजचा दिवस एकदम भारी भारी आहे आणि तुम्हाला आर्थिक फायदा सुद्धा भेटणार आहे. खूप छान दिवस आहे. तुमच्या कुटुंबामध्ये चांगलं वातावरण आणि नात्यामध्ये चांगला गोडवा राहणार आहे. पण तुम्हाला आरोग्याची चांगली काळजी घ्यायची आहे. पचनासंबंधित ज्या पण समस्या आहे त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम ठेवल्यास मोठा लाभ होईल. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला संवादांसाठी उत्तम दिवस आहे. म्हणजे तुम्ही कोणासोबत बोलत आहात किंवा काही ठरवत आहात काही गोष्टीमध्ये, तर त्याच्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी एकदम योग्य दिवस आहे. बोलण्यातून तुम्हाला काम साधेल. जे पण तुम्ही बोलणार आहे, करिअरमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, जर तुम्ही बोलताय तर ते तुमचं चांगलं काम होईल. भावंडाशी चांगलं राहणार आहे, कुटुंबामध्ये चांगलं तुमच्याशी जुळून येईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात वाणी गोड ठेवा, भाग्य खुले. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा भावनिक पण सकारात्मकतेचा आजचा दिवस तुमचा आहे. म्हणजे तुम्ही जे पण असाल तर सकारात्मक विचार कराल. काम आणि व्यवसायामध्ये तुम्हाला थोडासा संयम ठेवायचा, संयमाने तुम्हाला करायचा आहे. कुटुंब आईकडून तुम्हाला चांगला आधार भेटणार आहे. कुटुंबामध्ये तुम्हाला थोडीशी आज याची तब्येतीची काळजी घ्यायची आहे, थोडंसं विश्रांती थोडं जास्त करायचं आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात मन शांत ठेवा, संकटे ऑटोमॅटिक दूर होणार आहे. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा आत्मविश्वास वाढवणारा चांगला दिवस आहे.
नेतृत्वाची संधी तुम्हाला करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये भेटून जाईल. कुटुंबामध्ये चांगला मान सन्मान तुम्हाला भेटेल. थोडंसं आरोग्याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं तुम्हाला थकवा वगैरे जाणवू शकतो, थोडं काळजी घ्यायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात नम्रता ठेवा, यश टिकेल. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा नियोजनाचा चांगला दिवस. तुम्ही जर कामाचं नियोजन करत आहात, करिअर मधलं जर नियोजन करत आहात तर तुमच्यासाठी आजचा दिवस खूप छान आहे. कामामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये चांगली प्रगती दिसून येईल. पण तुम्हाला कुटुंब असेल, तुमच्या कुटुंबामध्ये थोडंसं तुम्हाला वाद टाळायचे आहेत, कारण कुटुंबामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. थोडासा वाद करायचे टाळा. बोलणं तुमचं थोडंसं संयम ठेवा बोलण्यामध्ये. तुम्हाला थोडीशी डोळ्यांची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला चांगली झोप घ्या, जास्त मोबाईल काही बघू नका, कारण त्याच्यामुळे डोळे खराब होतात. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात मन लावून काम करा, फळ नक्की भेटणार आहे. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा समतोल साधणारा दिवस आहे तुमच्यासाठी. जर तुम्ही व्यवसायात असेल किंवा तुमच्या करिअरमध्ये असेल तर तुम्हाला भागीदारीमध्ये चांगला फायदा भेटून जाणार आहे. कुटुंब हे चांगलं तुमचं राहणार आहे. तुम्हाला थोडीशी मानसिक शांततेची खूप जास्त गरज आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात न्यायाने वागा, देव साथ दे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा निर्णायक दिवस आहे. महत्वाचा कुठलाही निर्णय जर तुमचा पेंडिंग असेल, घेत आहात तर आजच्या दिवशी तुम्ही निर्णय घ्या, चांगला आहे. कुटुंब जुने मतभेद मिटतील. थोडंसं आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमच्यासाठी शुभ रंग आहे मरून आणि शुभ अंक आहे 9. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात क्षमा करा, मार्ग मोकळा होईल. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा आशादायक दिवस आहे. प्रवासाचे तुम्हाला चांगले योग येतील. कुटुंब आनंद क्षण तुमच्या घरामध्ये राहणार आहेत. आरोग्य हे तंदुरुस्त आरोग्य राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात सकारात्मक विचार करा. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा मेहनतीचा दिवस आहे. मेहनत करा मुलांनो, नक्कीच चांगलं होऊन जाईल. कष्टाचे फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. कुटुंबामधल्या थोड्याशा जबाबदाऱ्या तुम्हाला वाढणार आहे. थोडासा पाठदुखीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो, त्यासाठी काळजी घ्यायची. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे करडा आणि शुभ अंक आहे 8. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात कष्ट कधी वाया जात नाही. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नवविचारांचा दिवस आहे. नवीन तुम्हाला कल्पना सुचतील, नवीन आयडिया तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. तुम्ही जर आजच्या नवीन कल्पनांचा यूज जर केला तर तुम्हाला त्याचा फायद्याचा होईल.
मित्रांचे चांगले तुम्हाला सहकार्य लाभेल. थोडंसं डोकेदुखी दुखेल, त्यासाठी पाणी जास्त प्या आणि थोडीशी काळजी घ्यायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 4. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात वेगळा विचार करा पण स्थिर मनाने करा, आणि स्थिर मनाने कुठलाही विचार जर केला तर कधीही वाया जात नाही तुम्हाला, कारण फायद्याचाच ठरणार आहे. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस आध्यात्मिक दृष्ट्या तुमच्यासाठी आजचा दिवस खूप छान आहे. मनासारखे तुम्हाला यश भेटून जाणार आहे. कुटुंबामध्ये शांतीचं वातावरण राहील, मन प्रसन्न राहील, छान राहील, कारण तुम्हाला आध्यात्मिकचा दिवस आहे, कारण तुम्ही ध्यान स्मरण ह्या गोष्टी जास्त करताय. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 7. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात देवभक्ती वाढवा, संकटे दूर होतील. मित्रांनो, खरंच जर आपण बघितलं तर देवावर विश्वास खूप जण ठेवतात. तुम्हीही ठेवता का देवावर विश्वास? कारण जर तुम्हाला देवावरती विश्वास ठेवला तर तुम्हाला नक्कीच तुमचे स्मरण ध्यान जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच चांगले दिवस चांगले येतील आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीला हे सकारात्मकतेकडे घेऊन जाणार आहे. एखादी गोष्ट येऊ द्या ना, तुम्हाला वाटते की बाबा माझी ही गोष्ट अपोजिट होत आहे, येऊ द्या त्या गोष्टीला, तुम्ही त्या गोष्टीला सकारात्मकतेकडे घेऊन जावा, नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये यश भेटल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची चांगली गोष्ट, जी पण वाईट गोष्ट होणार आहे ती गोष्ट चांगलीच होऊन जाईल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज तुमचं करिअर असेल, करिअर व्यवसायामध्ये कसं असेल, तुमचा आजचा दिवस काय, तुमच्यासाठी चांगली बातमी काय आणि स्वामींचा संदेश काय आणि शुभ रंग शुभ अंक काय, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघितल्या. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.